उल्हासनगर शहरात ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात एक दुचाकीस्वार तरुण पडल्याची घटना रविवारी रात्री घडली आहे. यात हा तरुण सहा फूट खोल खड्ड्यात पडल्यानं जखमी झालाय. कॅम्प तीन मधील सपना गार्डन ते फर्निचर मार्केट रस्त्यावर हा अपघात झालाय. यात तरुण जखमी झाला असून दुचाकीचंही नुकसान झालंय. ठेकेदाराकडून कुठल्याही प्रकारच्या सुरक्षात्मक उपाययोजना न करण्यात आल्यानं हा अपघात झालाय. या प्रकरणी निष्काळजीपणा करणाऱ्या ठेकेदारावर कारवाईची मागणी केली जाते. उल्हासनगर शहरात सुरू असलेल्या खोदकामावर महापालिका अधिकाऱ्यांचं लक्ष नसल्यानं आजवर असे अनेक अपघात झालेत. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.